Beed citizen live update.
इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेत ज्या विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी टक्केपेक्षा अधिक गुण घेतले आहे, अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि जवाहर नवोदय विद्यालय पात्र, स्कॉलरशिप पात्र, सैनिक स्कूल पात्र गुणवंत विद्यार्थ्यांचा आज गट शिक्षण अधिकारी समंदर खान, कैलासवासी अण्णासाहेब पाटील सेवाभावी संस्थेचे सचिव प्राध्यापक गणेश पोकळे, वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक विजय जाधवर यांच्यासह पत्रकार संघाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या शुभहस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेश संघटक संजय भोकरे, प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, प्रदेश सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार संघाचे प्रदेश संपर्क प्रमुख वैभव स्वामी यांच्या पुढाकारातून बीड जिल्हा शाखेच्या वतीने बीड येथील वसंतराव काळे पत्रकारिता महाविद्यालय, अमन प्लाझा सुझुकी शोरूमच्या समोर, बार्शी रोड, बीड येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आज सकाळी अकरा वाजता करण्यात आला. बीड पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी समंदर खान, त्याचबरोबर कैलासवासी अण्णासाहेब पाटील सेवाभावी संस्थेचे सचिव प्राध्यापक गणेश पोकळे, पत्रकार संघाचे प्रदेश संपर्क प्रमुख वैभव स्वामी, नवोदय क्लासेसचे प्राध्यापक माधव घाडगे, अण्णासाहेब पाटील सेवाभावी संस्थेचे प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक बाप्पासाहेब हावळे, वसंतराव काळे पत्रकारिता महाविद्यालयाचे प्राचार्य रफिक सय्यद सर, बीड जिल्हाध्यक्ष अमजद खान, पत्रकार हल्ला कृती समितीचे बीड जिल्हाध्यक्ष शेख ताहेर, पत्रकार संघाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विनायक जाधव व दीपक काळकुटे, महिला जिल्हाध्यक्ष शेख आयशा, बीड जिल्हा सरचिटणीस शेख वसीम, पत्रकार हल्ला कृती समितीचे सचिव शेख अब्दुल, पत्रकार संघाच्या महिला सचिव अनुप्रिता मोरे, जिल्हा संघटक रईस खान, जिल्हा उपाध्यक्ष अयुब शेख, प्रसिद्धी प्रमुख राम काशीद, बीड संपर्क प्रमुख नितेश उपाध्ये, कार्याध्यक्ष अमोल कापसे, सहसचिव अमोल शिंदे यांच्यासह पत्रकार संघाच्या सर्व प्रमुख पदाधिकारी, सदस्य यांच्या शुभहस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानपत्र, पेन, पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला आहे. पत्रकार संघाच्या वतीने आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याकरिता पंच्याऐंशी टक्केपेक्षा अधिक गुण घेतलेल्या विद्यार्थी आपल्या पालकांसह मोठ्या संख्येने वरील ठिकाणी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई जिल्हा शाखा बीड वसंतराव काळे पत्रकारिता महाविद्यालयातर्फे सर्वांचं स्वागत करण्यात आले. पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. स्कॉलरशिप विद्यार्थ्यांचाही सत्कार. विशेष बाब म्हणजे यावेळी नवोदयाला पात्र झालेले विद्यार्थी, स्कॉलरशिप परीक्षेला पात्र झालेले विद्यार्थी आणि सैनिक स्कूलसाठी पात्र झालेल्या विद्यार्थ्यांना देखील मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.